काही लोकांचे हात पिवळे झाले तरीसुद्धा तोंड काळं करायची सवय काय जात नाही. तर असाच एक तरुण आहे ज्याचं नवीन लग्न झालेलं होतं, घरामध्ये सुंदर सुशील अशा पद्धतीची बायको आहे, पण याचा बाहेर ख्यालीपणा जो आहे तो काही जात नव्हता. पण हे प्रकरण त्याला किती महागात पडलं हे बघणार आहोत आपण आजच्या या घटनेमधून. बिहार या ठिकाणचं मुंगेर शहर आहे, त्या ठिकाणचं टेटिया बंबर नावाचं पोलीस ठाणं आहे, त्या हद्दीमध्ये येणारं गाव आहे कुशवाह टोला. तर या गावामध्ये अरविंद कुमार सिंह नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी आहे आणि त्यांचा मुलगा आहे, मुलाचं नाव आहे रोहित कुमार. आता या मुलानं मार्च दोन हजार चोवीसमध्ये लग्न केलेलं होतं, म्हणजे त्याचा नवीन संसार चालू झालेला होता. तारीख आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. रोहित जो आहे घरामधून काहीतरी कामानिमित्त बाहेर पडला आणि त्यानंतर त्यानं त्याची जी टू व्हीलर आहे ती नवाद या नवादा या भागामध्ये एका नातेवाईकाच्या घरी लावली आणि तो तिथून म्हणजे ती टू व्हीलर तिथं सोडली आणि तो तिथूनसुद्धा बाहेर पडला आणि कुणाला तरी भेटायला गेला. नंतर बराच वेळ झाला, दुपार झाली, संध्याकाळ झाली, तरीसुद्धा हा काही घरी आला नाही. त्याच्यानंतर आता ती आई, बायको, वडील वगैरे काळजीमध्ये पडलेली होती. त्याचा फोन लावायचा प्रयत्न केला, फोनसुद्धा लागत नव्हता, संपर्क होत नव्हता. आणि अखेर बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रोहित कुमारच्या घरच्यांनी टेटिया बंबर या ठिकाणचं पोलीस ठाणं आहे त्या ठिकाणी धाव घेतली आणि आपला मुलगा रोहित बेपत्ता झालाय अशी तक्रार नोंदवली होती. आता पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली, पण सुरुवातीला पोलिसांच्या हाती काय लागलेलं नव्हतं. आता यावेळेस मग पोलीस शोधतायत, घरचे शोधतायत, संपर्क होत नाही, फोन बंद आहे. त्यावेळेस मग त्या घरच्यांनी म्हणजे त्या रोहितच्या घरच्यांनी पोलिसांना असं सांगितलं की निशा नावाची एक तरुणी आहे, एक मुलगी आहे आणि त्या मुलीबरोबर ती या रोहितचे अगदी जवळचे चांगले संबंध आहेत. आता हे सांगितल्यानंतर पोलिसांना मग संशय आला की नक्की यांचं काय, कारण असे जे प्रकरणं घडतात म्हणजे गायब होणं किंवा अशा हिंसाचाराचे, तर त्याच्यामध्ये बहुतेक अनैतिक गोष्टी किंवा प्रेमसंबंध किंवा अशा पद्धतीचेच अँगल समोर येतात. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि मग पोलिसांनी त्या निशा नावाच्या तरुणीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता रोहितचा नंबर तर काय फोन बंद होता, पण त्याचा नंबर घेतला, त्या नंबरवरून त्याचे कॉल डिटेल्स वगैरे काढले आणि निशा नावाच्या तरुणीची माहिती काढली. आता तिच्या कॉल डिटेलमध्ये तांत्रिक माहितीमध्ये तिचं नाव, पत्ता वगैरे सगळं मिळालेलं होतं आणि तिला शोधत शोधत पोलीस धरमपूर नावाचं गाव आहे त्या गावामध्ये पोहोचले होते. तर गावामध्ये तिचा शोध घेतला आणि निशा नावाची मुलगी सापडली. आता तिथं गेल्यानंतर कळलं की ही जी निशा आहे, निशा कुमारी जी आहे, तिचं लग्न झालेलं आहे आणि तिच्या कुटुंबामध्ये तिचा एक पती आहे आणि सासरची मंडळी आहेत. त्यानंतर मग आता पोलिसांनी त्या निशाकडे रोहितबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. त्यावेळेस मग हिनं तर त्यांना पोलिसांना सांगितलं मी त्याला ओळखत नाही, माझा काही संबंध नाही वगैरे वगैरे.
मग पोलिसांनी दाखवलं की बाई गं, तुमच्या एकमेकांचे किती बोलणं झालं आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे की तुमचं काय विषय होते, काय प्रेम प्रकरण किंवा काय जवळचे संबंध वगैरे. आणि त्यामुळे मग पोलिसांनी तिची कसून चौकशी केली आणि रोहित बेपत्ता झाल्यानंतर बारा तेरा दिवसानंतर पोलीस म्हणजे तपास चाललेला असताना मग काही पुरावे मिळत नव्हते, पण अखेर शेवटी तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी या संशयाच्या आधारावरती निशा कुमारीला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर ऑलरेडी पोलिसांकडे काही पुरावे होते आणि तिची विश्वासात घेऊन चौकशी केली आणि त्यावेळेसच निशा कुमारी जी आहे तिनं को कोर्टामध्ये पण सरेंडर केलेलं होतं आणि तिनं आपला गुन्हा कबूल केलेला होता. तिनंच काहीतरी बारा तेरा दिवसापूर्वी त्या रोहितची हत्या केली असं समोर आलेलं होतं. आता हे खरं तर हादरवणारं गोष्ट म्हणजे दृश्य होतं किंवा गोष्ट होती की ज्या बेपत्ता रोहितला सगळे शोधत होते तो जिवंत नव्हता, त्याची हत्या झाली होती, पण ती कशी केली होती, का केली होती आणि त्याची बॉडी कुठं आहे, त्याची विल्हेवाट कुठं लावली होती आणि या सगळ्या प्रकरणात निशाचा काय हात होता. आता हकीकत जी समोर आली ती सुद्धा विचित्र होती. त्याचं झालं असं की धरमपूर गावामध्ये निशा कुमारी राहत होते आणि तिचं लग्न राहुलबरोबर ती राहुल नावाच्या एका तरुणाबरोबर झालेलं होतं. आणि ही निशा जी आहे ती मूळची कुशवाहा टोला या भागामध्ये राहणारी होती आणि रोहितसुद्धा त्या भागामध्ये राहत होता. त्यामुळे दोघांची चांगली मैत्री होती, दोघांची चांगली ओळख होती. हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि यांचं प्रेम प्रकरण चालू झालं. काही महिने काही वर्ष यांचं प्रेम प्रकरण चाललं होतं. आता नंतर निशा कुमारीचं लग्न राहुल नावाच्या तरुणाबरोबर ते झालं होतं आणि ती धरमपूर या ठिकाणी आपल्या सासरी राहायला आली. आता इकडं रोहित जो आहे त्याचंसुद्धा लग्न एका तरुणीबरोबर ते झालं होतं आणि त्याचाही संसार चालला होता. पण लग्नानंतरसुद्धा रोहित आणि निशा हे दोघंही एकमेकांना भेटत होते आणि त्यांचं अगोदर प्रेम होतं, पण आता त्या प्रेमाचं रूपांतर लफड्यामध्ये झालं, अफेअरमध्ये झालं होतं आणि त्यांचं हे अफेअर चालू होतं, लफडं चालू होतं. आणि निशा कुमारी जी आहे तिचा पती जो आहे तो परदेशामध्ये कामाला होता, दुबईमध्ये नोकरी करत होता अशी माहिती समोर येते. आणि त्यामुळे तो दुबईमध्ये एकदा गेला की मग म वर्ष सहा महिन्यानंतरच यायचा, पण त्याची जी पाठीमागची कसर आहे ती सगळे रोहित भरून काढायचा. आता या दोघांचं अफेअर जे आहे ते वाढत चाललेलं होतं. अनेक वेळा हा जो रोहित आहे तो निशाच्या घरी जात होता आणि हे सगळं असंच चाललेलं होतं. पतीच्या पाठीमागं ती अशा पद्धतीनं परपुरुषाला भेटते, अशा पद्धतीनं ती वागते आणि या प्रकरणाची चर्चा ही दोघांच्याही नातेवाईकांमध्ये म्हणजे निशा आणि रोहित या दोघांच्याही घरच्यांनाही कळलं, त्यानंतर नातेवाईकांना पण कळलेलं होतं आणि त्यानंतर मग वादाला सुरुवात झालेली होती. आणि या अगोदर म्हणजे आता हे प्रकरण घडलं त्याच्या अगोदर म्हणजे हत्या झाली त्याच्या अगोदर साधारण दहा पंधरा दिवसापूर्वी रोहित जो आहे तो निशाला भेटायला गेला होता आणि त्यावेळेस त्यांच्या घरी कोणी नव्हतं. त्यानंतर मग बराच वेळ ते एकत्र होते आणि त्याच वेळेस सासरची काही मंडळी पाहुणे रावळे होते, ते पाहुणे रावळे त्या निशाच्या घरी आले घरी आले, दरवाजा उघडला तर आतमध्ये निशा आणि रोहित हे नको त्या अवस्थेमध्ये त्यांना दिसले. आता हे बघितल्यानंतर आता विचार करा, पाहुण्या रावळ्यांनी ह्या दोघांना अशा विचित्र अवस्थेमध्ये बघितलं. आता त्यावेळेस पुन्हा मग भांडण झालं, वाद झालं आणि यावेळेस रोहित जो आहे तो त्या गजारावळातनं निघून आलेला होता, पळून आलेला होता. आता या सगळ्यामध्ये ही जी तरुणी आहे निशा, तिचा संसार मोडण्याच्या पार अगदी टोकावरती गेलेला होता की आता हिचा संसार मोडून जाईल. आणि हा जो मग तिच्या लक्षात आलं की आपण करतोय ते चूक आहे आणि त्यामुळे असल्या भानगडीत आता पडायला नको. आणि हीच गोष्ट ती त्या प्रियकराला सांगत होती, पण रोहित काय ऐकायला तयार नव्हता आणि तो कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने, कोणत्या ना कोणत्या तरी बहाण्यानं तिला भेटायला जायचा, तिचा पिच्छा सोडायला तो तयार नव्हता. आणि यावेळेस मग त्या निशानं एक प्लॅन आखला. त्या निशा कुमारीनं धरमपूरला राहणारा बिट्टू कुमार आणि त्याचा एक सहकारी आहे, त्या दोघांना बरोबर ती घेतलं आणि रोहितच्या हत्येचा कट रचला, प्लॅनिंग केलं आणि नंतर रोहितला या निशानं भेटण्यासाठी बोलवलेलं होतं, कारण ऑलरेडी तो भेटण्यासाठी धडपडत होताच. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या निशानं स्वतःहून त्याला फोन केला, घरी कुणीही नाही, तू भेटायला ये असं सांगितलं. त्यानंतर यानं टू व्हीलर घेतली, त्यानंतर तो नवादा या ठिकाणी आला, आपली ती गाडी तिथे लावली. त्यानंतर मग तो त्या धरमपूरला निशाला भेटायला गेला. आता तिथं गेला, त्यांच्या भेटी गाठी गाठी भेटी चालू झाल्या. याच वेळेस त्या ठिकाणी बिट्टू कुमार आणि त्याचा एक सहकारी होता, ते डबा धरून बसले होते आणि मग तिथं हा गेल्यानंतर त्यांनी त्यांनी त्याला त्या ठिकाणी मारहाण केली आणि त्याचा मर्डर केला, त्याचा खून केला. त्याची हत्या केल्यानंतर मग आता शांत डोक्यानं यांनी त्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा प्लॅन केला. हत्येनंतर घरातले सगळे पुरावे यांनी नष्ट केले. त्या रोहितचा मोबाईल जो आहे तो सुद्धा लांब फेकून दिला आणि त्याचा मृतदेह घेऊन लांब निर्जन स्थळी एका पोत्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर तो जमिनीमध्ये पुरला वगैरे आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता आणि नंतर काहीच घडलं नाही, अशा पद्धतीनं ते जीवन जगत होते. नंतर आता इकडं रोहित घरीतनं बा बाहेर पडला, घरी आला नाही. त्यानंतर मग घरचे पोलिसांमध्ये गेले, हत्येची बाब समोर आली होती आणि साधारणपणे बारा पंधरा दिवसानंतर हा सगळा प्रकार उघड झाला आणि हत्येचा उलगडा झालेला होता. आता आरोपी जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून घटनास्थळाचं घटनास्थळी पोलीस पोहोचले, त्यांना तो सांगाडा मिळालेला होता आणि या सगळ्याचा प्रकार म्हणजे तपास करत निशापर्यंत पोहोचलेत आणि ते जो मारेकरी होते ते सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आलेले होते. तर अशा पद्धतीनं एका विवाहित महिलेच्या प्रेमसंबंधामुळे एका तरुणाला स्वतःचा जीव म्हणजे विवाहित तरुणाला स्वतःचा जीव गमवावा लागलेला होता आणि अनैतिक संबंधामुळे स्वतःचे प्राण गेलेले होते. म्हणून जाता जाता ही गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचे दोनाचे चार झालेत त्यांनी सहा करण्याच्या भानगडीत पडू नये, नाहीतर चार चौघांच्या खांद्यावरती जायची वेळ येते. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.